जय जय राम कृष्ण हरी. हरिपाठातला पंचवीसावा अभंग आपण पाहणार आहोत. जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदासी, ते जीव जंतुशी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. तर माऊली पहिल्या चरणामध्ये काय म्हणतात की भक्त ज्ञानी आहे की अज्ञानी आहे हे भगवंत पाहत नाहीत, तर त्यांच्या नामस्मरणामुळं दोघांनाही सारखीच मुक्ती मिळते. तर या ठिकाणी जाणीव म्हणजे काय की जो विद्वान आहे, पंडित आहे, आणि नेणीव म्हणजे जो अशिक्षित आहे, जो अज्ञानी आहे त्याला नेणीव असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी मला जनाबाईचं एक उदाहरण द्यावं वाट वाटतं की जनाबाई ह्या शिकलेल्या नव्हत्या, पण संत ज्ञानदेव नामदेवाच्या सहवासामध्ये त्यांनी आध्यात्मिक प्रगती केली आणि आध्यात्मिक संस्कारामुळं जनाबाईचे जीवन उजळून गेले. तर अशिक्षित जनाबाई संत ना नामदेव, संत ज्ञानदेव यांच्या सहवासामध्ये त्यांनी आध्यात्मिक उन्नती उच्च पातळीवर नेली. एक आश्चर्य आहे, याचे खरे कारण भगवंत आपल्या भक्ताबाबत नेहमी तो ज्ञानी आहे, पंडित आहे की अज्ञानी आहे याचा विचार करत नाही. तो जो भक्त भगवंतावर निस्सीम प्रेम करतो, भावपूर्वक नामस्मरण करतो, त्या भक्तावर तो कृपा करतो. आणि म्हणून ज्ञानदेव सांगतात की भगवंत जाणता नेणता असा भेदभाव कधीही करत नाही. जो नामस्मरण करतो त्याला मोक्ष मिळतो. तर ज्ञानदेव आणखीन काय म्हणतात की ज्ञानदेवाने भगवंत हा शब्द पहिल्या चरणामध्ये वापरलेला आहे, कारण भगवंत हा शब्द ईश्वर, देव यासारखे समानार्थी शब्द न निवडता भगवंत या शब्दाचा वापर केलेला आहे. तर संपूर्ण प्राणीमात्राची उत्पत्ती, विनाश, गती, अगती, विद्या, अविद्या या सर्वाला जो जाणतो त्याला भगवान किंवा भगवंत असे म्हणतात. तर भगवंताच्या ठिकाणी शुद्ध भावना ठेवून नामस्मरण करणाऱ्या भक्ताला मोक्षप्राप्ती होते. तर आता यानंतर दुसऱ्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात बघूया.
नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तर नारायण हरी या नामाचा नामाच्या उच्चाराने कळीकाळ मृत्यूसुद्धा आपल्याजवळ येऊ शकत नाही. तर काळाचा प्रभाव माणसावर अटळपणे होतो. पुराणामध्ये चार काळाचं वर्णन केलेलं आहे. तर पहिला जो काळ आहे तो सतयुग आहे, दुसरा त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. तर सतयुग म्हणजे काय? हे जे पहिले युग आहे ज्यामध्ये मानवाचे मानवामध्ये सर्वाधिक धार्मिकता आणि नैतिकता होती, त्या युगाला सतयुग किंवा सतयुग असं म्हटलं जातं. त्रेतायुग, तर या त्रेतायुगामध्ये भगवान विष्णूने रामाच्या रूपात त्यांनी जन्म घेतला होता आणि रामाच्या रूपात ते पृथ्वीवर अवतरले होते. आणि तिसरा द्वापरयुग म्हणजे या युगात भगवान विष्णूंनी कृष्णाच्या रूपामध्ये अवतरले होते. आणि कलियुग, कलियुग म्हणजे हे जे सध्याचं युग सुरू आहे त्याला कलियुग असं म्हटलं जातं. आणि यामध्ये मनुष्याचा स्वभाव, त्याची नैतिकता यामध्ये ते घट होत आहे. आणि म्हणून इतर युगापेक्षा कलियुगामध्ये पापाचे प्राबल्य वाढलेले आहे. लबाडी, क्रोध, खोटेपणा आणि अशा यामुळं कलियुगामध्ये खोटेपणा वाढल्यामुळं सगळीकडे म्हणजे मनुष्य फक्त स्वार्थी बनलेला आहे. परंतु या ठिकाणी माऊली काय म्हणतात की कलियुगामध्ये नामस्मरण करणं आणि नामस्मरण केल्यामुळं सुद्धा जड जीवाचा उद्धार झालेला आहे. आणि म्हणून नामस्मरण करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर पुढच्या चरणामध्ये बघूया. तेथील प्रमाण नेनवे वेदासी, ते जीव जंतुशी केवी कळे. तर या ठिकाणी माऊली म्हणतात की भगवंताचे स्वरूप आणि नामाचे महात्म्य वेदांनाही पूर्णपणे कळलेले नाही, बरं का. पण ते जीवजंतूंना कसे कळेल? जीवजंतू म्हणजे पशु, पक्षी, प्राणी, मग यामध्ये मनुष्य सुद्धा त्यामध्ये येतो. तर जीवजंतू म्हणजे भ्रष्ट, स्वार्थी जीवांना तर हे कळणं शक्यच नाही. म्हणून नामाचे महत् महात्म्य जे आहे ते काळाच्या पलीकडे आहे, म्हणून ते नित्य आहे आणि म्हणून ते सत्य आहे. तर मनाच्या अतीत असल्यामुळं अचिंत्य आहे आणि अचिंत्य म्हणजे गूढ आणि अकल्पनीय आहे. आणि म्हणून आपण संताच्या उपदे संताच्या उपदेशावर विश्वास ठेवून नाम घ्यावे आणि स्वतःचे कल्याण करावे. तर याच्यानंतर माऊली काय म्हणतात बघूया. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. तर ज्ञानदेव म्हणतात, मला एक नारायण जपामुळे सर्व व्यापक श्रीहरी ओतप्रोत भरला आहे अशी प्रचिती मला आली आहे. आणि या ठिकाणी वैकुंठ म्हणजे वैकुंठ कशाला म्हटलं जातं की भगवंत सर्वत्र दिसणे त्याला वैकुंठ म्हटलं जातं, किंवा सर्वत्र वैकुंठ पाहण्याची दृष्टी मिळणे किंवा ती दृष्टी प्राप्त झाली आणि ती दृष्टी प्राप्त झाल्यानंतर होणारा जो आनंद आहे तो अविस्मरणीय असतो, अलौकिक असा आनंद असतो. आणि हा अलौकिक आणि अविस्मरणीय आनंद कशामुळे मिळा मिळाला म्हणतात, तर ज्ञानदेव म्हणतात की हरा हरिपाठामुळं मला हा अविस्मरणीय आणि अ अवच अवर्णनीय असा आनंद प्राप्त झालेला आहे. आणि तसा हा जो आनंद आहे तो मला कुठे मिळालेला आहे? पृथ्वी लोकात मिळालेला आहे. म्हणून जणू काय पृथ्वीवरतीच मला वैकुंठाची प्राप्ती झाली आणि माझं जीवन धन्य झालं असं या ठिकाणी माऊली म्हणतात. आणि म्हणून माऊली जे म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. आणि यानंतर माऊली सव्वीसाव्या अभंगामध्ये काय म्हणतात बघूया. रामकृष्ण हरी.